दगडूचे फफा आहेत का घरात?
इले इले, लाईट गेले तुम्ही कोण आलाय तडमडायला?
दगडूचे फफा आहेत?
हाय, तुम्ही कोण?
दिनकर पाटील, भाई आहे. आता बोलवशील?
उठा ना.
काय गो, काय झाला?
बाई ले बाई, तुम्हाला शोधत.
भाई?
चला चला, हो जावा ना लवकर.
होय होय.
दगडूचे फफा?
हो.
जरा वार्ता करायची होती, येऊ का?
या ना या.
काय तुम्ही कुठे निघाला? रूम केवढी आहे बघितली? मावाल काय? थांबा इकडे.
काय?
ते अडकतं ना. टोचला रे. अरे हा चिमणी, चिमणी रे, चिमणी बाई, चिमणी ही राहिली.
काय झालंय?
काय नाही, याचा सगळ्याचं लय वजन होतं रे, म्हणून काढून ठेवायला लागतं. अरे, ठेव, ठेवून दे, ठेवून दे. शांताराम परब.
हो.
दिनकर पाटील, वर्सोवा खाडीला असतो, भाई आहे. 4 मर्डर, 6 हाफ मर्डर केलेत. आपल्याला एक पोरगी आहे, फालवी नावाची.
मग?
तुला एक पोरगा आहे दगडू नावाचा.
हा मग?
अरे मग भाई समजीमध्ये समजून घे ना. मला एक पोरगी आहे, तुला एक पोरगा आहे आणि आपल्या पोरीला तुझा पोरगा आवडतोय. ए, घे, पाणी तूच घे, तूच घे पाणी. ठसका कमी होईल. हा बरं बरं वाटतंय? हात फिरव. हा. बघ ना, मी माझ्या पोरीसाठी तुझ्या पोराचा हात मागायला आलोय, नाही म्हणू नको.
तुम्हाला एक खरं खरं सांगतो.
ऐक, हा.
नाही, तुम्हाला राग आला, तुम्ही मला मारलं तरी चालेल.
नाही, नाही, हात लावलाय का मी त्याला? नाही लावला ना.
तुमच्या पोरीच्या आधी तो एका पोरीच्या प्रेमात पडला होता.
हल काय बोलतो?
वाट लावून घेतली आयुष्याची.
अरे म्हणजे पोरगा सभ्य आहे. अरे मी लग्नाआधी 37 फिरवल्या होत्या, हा एकातच एवढा डीप गेला म्हणजे खरा आहे. आणि तू एकदा माझ्या पोरीला बघून तर घे, अरे खरा सोना हाय.